एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पंढरपूरवरून परतणाऱ्या भाविकांची एस टी बस बुलढाण्यात पलटी, भीषण अपघात, तीस जण जखमी. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर यात्रा आटपून परतत असणाऱ्या भाविकांच्या एस टी बसला चिखलीजवळ अपघात झाला. ही बस चिखली तालुक्यातील महाबीज कार्यालयासमोर असलेल्या दुभाजकावर आदळून पलटी झाली आणि ही घटना आज पहाटे सुमारे चार वाजता घडली. या अपघातात सुमारे तीस प्रवासी भाविक जखमी झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही एस टी बस पंढरपूरहून खामगावच्या दिशेने जात होती. बसमध्ये एकूण एक्कावन्न भाविक प्रवास करत होते. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास चिखली शहराजवळ महाबीज कार्यालयाच्या समोर नियंत्रण सुटल्यामुळे बस थेट दुभाजकावर आदळली आणि पलटी झाली. बसच्या समोरच्या भागाचे काही प्रमाणावर नुकसान झालेले असून अपघाताची तीव्रता देखील अधिक होती. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास पंढरपूर आषाढी वारी आटोपून खामगावकडे जाणारी एस टी बस बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीजवळ महाबीज कार्यालयाजवळ आली असता बस दुभाजकावर आदळून पलटी झाली. या बसमध्ये एक्कावन्न भाविक प्रवास करत होते. या भीषण अपघातात सुमारे तीस प्रवासी जखमी झाले. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमींना बाहेर काढलं आणि चिखली आणि बुलढाणा येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. बसचं मोठं नुकसान झालेलं असून अपघाताची कारणमीमांसा पोलिसांकडून सुरू आहे. अपघात घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमींना तात्काळ बाहेर काढलं. चिखली तसेच बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. जखमींपैकी काहींना किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांची प्रकृती स्थिर आहे असंही डॉक्टरांनी म्हटलं आहे. पंढरपूर यात्रा आटोपून भाविक घरी परतत असताना हा अपघात घडल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू आहे.
शोभाताई खोटरे, राहणार जानोरी मेळ.
वर आहे आम्ही इकडे. दोन नंबर.
इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली. पण कशी झाली, काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली, असं पाच मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.
काय नाव आहे तुमचं, गाव कुठलं आहे,
सु बाळापूर अकोल्याजवळचं सुशीलाबाई इंगळे.
नाव काय? हम्म. कसा अपघात झाला काही समजलं का?
ते समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी त्याचा डोळाच लागला, हे पक शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर.
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले.
बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा ता- लागलं तेवढ्यापुरतं दहा बारा जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण आप काही जणाला काही लागले नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून निघले ते लोक.
मग ते भगवंताच्या कृपेवर पा- पांडुरंगाच्या
पांडुरंगाची कृपा.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
मला काहीच नाही बस.
काय नाव आहे तुमचं आणि कसं अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी. पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमचं तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमी कमी पाहायला नाही पाहिजे का?
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
समजेल ना? काही माहिती म्हणजे तो म्हणते की काय काहीतरी आडवं आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.